बाचणी तालुका कागल येथील दूधगंगा नदीने रौद्र रूप धारण केले आहे. सध्या आपण पाहू शकता की दूधगंगा नदीचे पाणी पात्राबाहेर आले असून यामुळे कोल्हापुर बाचणी हा मुख्य मार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे. वाहतूक ठप्प झाल्यामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. कोल्हापुर बाचणी मार्गच नाही, तर व्हनाळी, साके आणि बेळवले खुर्द या गावांना जोडणारी वाहतूकही पूर्णपणे ठप्प झाली आहे. स्थानिक रहिवाशांची आणि प्रवाशांची मोठी कुचंबणा झाली आहे. सुदैवाने प्रशासनाने पर्यायी मार्गाने वाहतूक सुरळीत ठेवली. तानाजी सोनाळकर, बाचणी. याबद्दल नेमकी